श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अकरा मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत आपल्याला स्वामीची सेवा करायची आहे. जमल अशी सेवा करायची आहे, यात कोणताही नियम पाळायची सुद्धा गरज नाही. मी आज तुम्हाला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत साध्या सोप्या, जेणेकरून स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतील. सर्वांनाच वेध लागले आहे ते म्हणजे एकतीस मार्चचे. एकतीस मार्चला आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. दिवाळीपेक्षा कमी नाही हा सण आपल्यासाठी. त्यामुळे आपल्याला काही सेवा करायची आहे, स्वामींना प्रसन्न करायचं आहे, स्वामीला काही मागणं मागायचं आहे, आपल्या इच्छा पूर्ण होण्या, आपल्या घराच्या भरभराटीसाठी किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत सर्व काही दूर होण्यासाठी आपण स्वामींच्या सेवा चालू करायच्या आहेत. स्वामी न मागता सुद्धा सर्व काही देतात. आपण थोडं मागितलं तर स्वामी आपल्याला जास्तीचं देतात. स्वामी कधीच कुणाचा उधार ठेवत नाही. साधा तुम्ही स्वामी समर्थ जरी म्हणला तर त्याची परतफेड स्वामी लगेच करतात. असे कित्येक जणांना अनुभव आलेले आहेत स्वामींचे आणि अनुभवसुद्धा घेत आहेत. असे स्वामी सेवेकरी आहेत ते इतकी सेवा करतात स्वामीची, स्वामीशिवाय राहू शकत नाही. प्रत्येक क्षणाक्षणाला स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी स्वामी सतत नाव तोंडात असतं. त्यामुळे आपण ही सेवा आता तर स्वामींचा प्रकट दिन येतोय, त्यामुळे आपल्याला ही सेवा आवर्जूनच करायची आहेत. अजिबात तुम्हाला विसरायचं नाही सेवा करण्यासाठी. तर तुम्ही अकरा तारखेपासून सेवा करायला चालू करू शकता. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. या शुभ आशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामी चरणी लीन. दत्त अवतारी स्वामी समर्थ महाराज असंख्यांचे श्रद्धास्थान आहे. स्वामीची महती सांगावी एवढी कमीच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथ, संप्रदा, स्तोत्र, श्लोक, मंत्र असून भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरु लीला अमृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानलेले आहेत. त्यांचे नित्यनेमाने पारायण केल्यास तात्काळ फळ मिळू शकते अशी भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे अनुभवही आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांचे तुम्ही सारामृताचे पारायण ज्यांची इच्छा आहे ते पारायणसुद्धा आपण या कालामध्ये करू शकतो. तुम्हाला लवकर तुमच्या कुठल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हे पारायण तर आवर्जून करायचं आहे. मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर अवश्य पहा. सात दिवसाचं पारायण तुम्हाला कसं करायचं आहे ती मी त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला ते पारायण जर करायचं असेल सात दिवसाचं तर तुम्ही अवश्य करू शकता आणि स्वामी महाराजांना तुमच्या काही इच्छा असेल तर तीसुद्धा मागू शकता.
अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामीची सेवा कशी करावी किंवा स्वामीची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही. तर काही गैरसमज आहे स्वामी महाराजांच्या सेवेविषयी. अनेक गैरसमज काही लोकांमुळे निर्माण झालेले आहेत. या सर्वांचा विचार करून त्याविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत. स्वामीची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे प्रतिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजाच्या प्रतिमा मूर्तीची सेवा करत असतो, म्हणजे स्थापना करत असतो, पूजा करत असतो. स्वामीची मूर्ती आता अस अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना करायची आहे. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामीची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षटोपचारी पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते, इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवात्सल्य आणि भक्त अभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजाही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने अर्तनेने अर्पण केलेल्या केवळ एका कमळपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी तरी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामीची पूजा, भक्ती व सेवा करावी. असं तुम्हाला या पद्धतीने कुठलाही गैरसमज मनामध्ये न ठेवता तुम्हाला स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. तुम्हाला जर तुम्ही जपमाळ जपणार असाल एकशे आठ वेळा, अकरा वेळा किंवा एक माळ कितीही तुम्ही करणार असाल किंवा तारक मंत्र म्हणणार असाल, काही पारायण करणार असाल तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामीची मूर्ती किंवा फोटो असणं अवश्य आहे, तरच तुम्हाला ही पूजा तुम्ही करू शकता. एक तरी तुम्हाला दहा वीस रुपयाचा छोटा फोटो भेटतो, ते तरी तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे. स्वामी भक्तांनी आपल्या देवघरात इच्छेनुसार मूर्ती अथवा कोणत्याही स्वामीची प्रतिमा आणून ठेवायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर स्वामींना दररोज एक फूल अल्प अर्पण करायचं आहे. प्रसादामध्ये काहीतरी तुम्ही जमल असे म्हणजे तुम्ही साखर जरी ठेवली तरीही चालणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये तुळशीची पानं असतील तर दररोज स्वामींना एक पान तरी अर्पण करायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे. त्यानंतरच आपल्या जी काही आपण पूजा करणार आहे किंवा आपण जे पण काही स्वामींना हे करणार आहे म्हणजे स्वामींची सेवा करणार आहे ते तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही सात दिवस स्वामींचं एकवीस अध्यायाचं पारायण तुम्ही करू शकता. म्हणजेच तुम्हाला पहिल्या दिवशी किती पारायण वाचायचे आहेत किंवा श्री चरित्र सारामृत या पोथीचे एक, तीन, सात अध्याय वाचावे. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळी तरी तुम्हाला जप करायचा आहे. स्वामी सम स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. याला स्वामींची नित्यसेवा असं म्हणतात. जे कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याला संपूर्ण योग्य क्षम स्वतः स्वामी महाराज चालवतात. जे अभिवचन स्वामी महाराजांनी दिले आहे तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लाग लावावे ही नम्र विनंती आहे. तुम्ही ही सेवा बघा, एक अध्याय, तीन अध्याय, सात अध्याय तुम्ही दररोज वाचायचे आहेत. तीन अध्याय तरी तुम्ही वाचायचे आहेत. दररोज तीन तीन अध्याय असा सात दिवस पूर्ण होतं. तुम्ही तीन तीन अध्यायाला सुरुवात करायची आहे. एक तरी तुम्ही जपमाळ जपायची आहे. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ तीन माळे झाले तर तीन माळे किंवा एकशे आठ वेळा जर तुम्ही माळ नसेल जरी बोललं तरीही चालणार आहे. तसेच तुम्ही स्वामींचं तारक मंत्रसुद्धा बोलायचं आहे. ही सेवा तुम्हाला नित्यनेमाने करायची आहे. तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर भग परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्वब्रह्म आणि अक्कलकोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्टी ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. आपण वास्तुत्व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपल्याला धर्म व संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन नाही. हे जरी सत्य असले तरी इच्छित कार्यपूर्तीसाठी संकल्पयुक्त अकरा, एकवीस, तेहतीस, एकावन्न, एकशे आठ अशा संख्येत घरी पारायण करताना तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. पारायण काळात घरात शांतता व पवित्रता ठेवावी. स्वामी नाम चिंतन करावे. पारायण हे गुरुवारी किंवा शुभ दिवस पाहून सुरू करावे. पारायण हे संकल्पयुक्त असावे. पारायण हे शक्य तो देवघरात करणे. इतर ठिकाणी पारायण करायचे असल्यास तिथे स्वामींची मूर्ती तरी पाहिजे, फोटो तरी पाहिजे. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी स्वामी महाराजांना श्रीफळ अर्पण करून विनंती करावी. एक वेळ श्री स्वामी समर्थ स्तवन, श्री स्वामी समर्थ पाठ वाचून नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा. त्यानंतर रोज तीन अध्याय पारायण तुम्हाला वाचायचे आहे. असं करत तुम्ही सात दिवस तुम्ही ही पारायण पूर्ण करू शकता. सर्वात शेवटी एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. चौरंगी किंवा पाटावर पारायण करताना पूर्ण किंवा उत्तरमुखी बसावे. दिवा व अगरबत्ती चालू असावी. अध्याय वाचून पूर्ण करण्यापूर्वी एक वेळा आनंदनाथ विरचित गुरुस्तवन वाचावे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुम्हाला संध्याकाळी झोपताना एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अशा तुम्हाला सेवा करायच्या आहेत. जशा जमल अशा सेवा करा. तसेच तुम्हाला संकल्प कसा करायचा आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. तुम्हाला हातात पाणी घेऊन त्यात अखंड पाच सात तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत, म्हणजेच अक्षदा, थोडा अष्टीगंध किंवा कुंकू टाकावे. नंतर तुम्हाला संकल्प म्हणायचा. हे पूर्ण पूर्व परब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज, मी स्वतः माझे तुमचे नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणायचं आहे, गाव तुमचं सांगायचं आहे, गावाचं नाव सांगायचं आहे आहे आणि तेथील रहिवासी असून आपला सेवक आहे. हे माझे काही समस्या आहेत, अडचणी आहेत याचा उल्लेख करायचा आहे आणि हे कार्य साध्य व्हावे यासाठी संकल्पपूर्ती मी तुमच्या चरणी लीन होत आहे आणि तुमचे सारामृताला ग्रंथाला सुरुवात करत आहे, पारायणाला सुरुवात करत आहे, असा तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि तरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे तुम्ही जपमाळ करणार असाल किंवा तुम्ही असं म्हणणार की मी आता एकवीस दिवस मी फक्त माळ जप करणार, म्हणजे दररोज एक माळ करणार, तरी पण तुम्हाला शक्य असेल तर संकल्प सोडूनच तुम्ही एक माळ जप करा, म्हणजे तुमच्या कुठल्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. तसेच तुम्हाला काही पारायण करायचं असेल तर संकल्प करूनच तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे.